नगर विद्यापीठ उपकेंद्र फक्त नावापुरते असून विद्यार्थ्यांना या उपकेंद्राचा हवा तसा उपयोग होत नाही. आजही विद्यार्थ्यांना कागदपत्रांसाठी, वेगवेगळ्या दाखल्यांसाठी, प्रमाणपत्रांसाठी पुण्यालाच जावे लागते. तो उपकेंद्राचा उपयोग तरी काय, असा प्रश्न maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या पुणे विद्यापीठावर गेलेल्या मोर्चामध्ये मनविसे अध्यक्ष अमित ठाकरे यांनी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांना तेवीस फेब्रुवारीच्या बैठकीत केला. बारा वर्षांपासून रखडलेला कामाचा महत्त्वपूर्ण विषय तात्काळ मार्गी लावून एकतीस मार्च पर्यंत नवीन इमारतीत सर्व कामकाज सुरू करण्याचे आश्वासन कुलगुरूंनी दिले. नगरच्या उपकेंद्राची बाबुर्डी घुमट येथील प्रस्तावित जागा आता योग्य कामात लागणार असल्याचे चित्र आहे. मोर्चाला नगरमधून शेकडो मनसैनिक गेले होते. त्यात राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा, नगर दक्षिण जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, उत्तर जिल्हाध्यक्ष संकेत लोंढे, राज्य कार्यकारिणी सदस्य किरण शिंदे, नाथा गायकवाड, प्रमोद ठाकूर, प्रमोद जाधव आदी उपस्थित होते. बैठकीस अमित ठाकरे, सुमित वर्मा, माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर, माजी आमदार नितीन सरदेसाई, सरचिटणीस अखिल चित्रे, सरचिटणीस गजानन काळे, पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, सचिव आशिष साबळे, राज्य संघटक प्रशांत कनोजिया उपस्थित होते.
जे सर्व किंवा बाहेर येणारी जी मुलं असतात, बाहेर गावून येणारी मुलं असतात, त्यांना बाकी एकही रुपये खर्च न करता त्यांचं एक वेळचं त्याच्यामध्ये होत आहे. त्यामुळे जी गरीब मुलं आहेत की जी बाहेर येतात विद्यापीठात कुठल्या कामासाठी, त्यांना विनामूल्य मिळण्यासाठी म्हणजे मेस आपली चालू राहील इंडस्ट्रियल किचनच्या माध्यमात, जे हॉस्टेलमध्ये राहत आहेत मुलं.
सर, पण तो पण एक मुद्दा आहे की पाच हजार हे खूप कमी आकडा आहे तुमचा
निवासी निवासी आपल्याकडे फक्त पीजी
निवासी करता. तुम्ही एक दहा हजार पुढचे पुढचे एक विद्यार्थी येतील ही तुम्ही प्रोव्हिजन केली पाहिजे, कारण तुमच्याकडे देशभरातनं लोक येतात. सगळ्यात मोठं विद्यापीठ आहे सर.
नाही, आता पुढच्या काळात
तुम्ही पाच हजार बोलताय आम्हाला, त्याच्यामुळे सगळ्यात आणि कॅम्पस एवढा मोठा आहे, मला वाटतं तुम्ही अजून दहा अजून एक दहा हजारची प्रोव्हिजन करू शकता.
नाही, दहा हजार पर्यंत पाच वर्षात नाही सर, हॉस्टेलचे आपले प्रोव्हिजन चालू आहे आता.
आणि मला वाटतं कोणीतरी आहे इकडचेच, मला वाटतं विद्यापीठातनंच कोणीतरी सांगितलं की दहा हजारची आपण प्रोव्हिजन करतोय.
सर सरांनीच अनाऊन्स केलं होतं याच्यामध्ये पुढच्या पाच वर्षात टप्प्याटप्प्यात आपण करतोय.
तुम्हीच केलेलं सर? ओके, पुढच्या पाच वर्षात
फक्त आपल्याला कसं हा दरवर्षी एक हजार वाढवत येईल आपण, परत कंप्लायन्स आपण करून घेऊ.
पुढच्या पाच वर्ष
ऑलरेडी त्याचं जातच आमचं दर वर्षात एकदा जातं, त्यामुळे
दरवर्षी आपण पाठवतो त्याच्यामध्ये.
सर, पण लक्ष तुम्ही ठेवलं पाहिजे. जर दरवर्षी वाढत असेल आणि नसेल होत
सर ते अपडेट करतात आम्हाला की आम्ही हे परिपूर्ण केलंय म्हणून. त्याच्यामध्ये
मग सर नसेल होत तर आम्ही तिकडे इंटरफेअर करायचे का? पण तुम्ही आम्हाला तेवढं आम्हाला हे देऊन ठेवा सूट.
नाही, आम्ही त्यांच्याकडनं माहिती मागून घेतो.
अमित सर, याच्यात अजून एक आहे की आपले सिनेट सदस्य, मॅनेजमेंट काउन्सिल हे एल आय सी कमिटी म्हणून, संतोष लोकल इन्स्पेक्शन कमिटी म्हणून सहा सहा महिन्यांनी आपल्याकडे जाते. त्यावेळेस हा विशाखा समितीचा विषय, त्याचवेळी हा फीचा विषय, त्याचवेळी इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय. आपण हे एल आय सी कमिटीचे अहवाल आपल्या विद्यापीठाच्या वेबसाईटवर का नाही टाकत आहे?
सर आता एल आय सी कमिटी सतराचे काहीतरी नाही कुठलेच, अॅन्युअल इन्स्पेक्शन होते, सेल्फ डिस्क्लोजर होतं फक्त त्याच्यामध्ये.
आपल्या आपल्या कमिटी ठीक आहे ना, त्या त्या याच्या पद्धतीने पण अहवाल तयार होतात ना आपले.
सेल्फ डिस्क्लोजर मध्ये ते टाकतात कमिटी, आपण त्यांना रिमाइंडर टाकतो.
आपले आपले अहवाल आपल्या विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती नाही, मुळातच आपले संकेतस्थळ हीच अपडेट नाही.
ना कॉलेजची ना काय.
आहे, विशाखा समिती ही एवढ्यासाठी महत्वाची आहे की त्या त्या कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, खास करून विद्यार्थिनी त्याचे मेंबर्स असावे लागतात.
हो हो
जे यांनी दिलेले
सर, विद्यापीठात पण विशाखा समिती असूनही विद्यार्थिनींची छेडछाड होते.
ते ते म्हणून म्हणतो म्हणून
हो
ते आहे सर.
त्यासाठी तेच मी सांगतो.
हा हा
आणि त्याच्यामुळे विशाखा समिती नसल्यामुळे त्या ठिकाणी मुलं मुलींची, खास करून मुली मुलांचंही होतं, जे रॅगिंग होतात ना, त्या रॅगिंगचा प्रकार प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि त्यासाठी विशाखा समिती फार गरजेची आहे.
हो.
तुमचं आता म्हणणं होतं की विशाखा समिती आम्ही अहवाल घेतो. विशाखा समितीची निर्मिती होऊन कितीतरी वर्ष झाली तरी अजून आपण अहवाल जर घेणार असू
नाही, कंप्लायन्स त्यांचा जो असतो तो.
म्हणजे तो कंप्लायन्स पण नसतोच ना, नाहीतर रॅगिंग होणारच नाही ना.
सर, मग दरवर्षी असं रॅगिंग किंवा मुलींचं काय झाल्यावर तुम्ही त्याच्यावर काय कारवाई होते?
हा, त्याच्यावर काहीच करत नाही.
मग अजूनही विद्यापीठात होत असेल, जर मुलींची छेडछाड होत असेल मोकळेपणे, तर मला वाटतं तुम्ही कुठेतरी ही समिती बसवली पाहिजे.
मगाशी आम्ही जे जो विषय आहे ड्रग्स, कॉलेज कॉलेजमध्ये पण ड्रग्स येतात. त्याच्यामुळे विशाखा समिती एवढ्या महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही मग
सर, चार हजार कोटीचे ड्रग्ज पकडले म्हणजे किती बाहेर अनऑफिशियल किती असेल बाहेर?
तुम्ही ते लक्ष घातलं पाहिजे.
पंधरा दिवसात पंधरा दिवसाची कारवाई पुण्यातली,
एक नंबर दोन,
हो, एक्झॅक्टली.
पंधरा दिवसातली कारवाई.
मगांपासून ते थोडंसं अँगर त्याचं एवढ्यासाठी झालं की तो तुमचा जो मराठी भाषा भवन आपला आहे, त्या मराठी भाषा भवन कधी गाणं होते म्हणून प्लेसमेंट हा विषय फार नंतरचा आहे. मराठी भाषा भवनाचा उद्देश काय तो त्यांना कळलं. माझं म्हणणं आहे की तुम्हाला वार्षिक प्रोव्हिजन असतं, बरोबर आहे? बजेट प्रोव्हिजन होते गोस्वामी साहेब. बजेटरी प्रोव्हिजन झाल्यानंतर ती प्रोव्हिजन तुमची पगार अमुक तमुक ह्याव त्याव तो जरी जात असला तरी काहीतरी प्रोव्हिजन ह्या सगळ्या गोष्टीसाठी केली जाते. तुम्हाला जर प्रोव्हिजन बजेटरी कमी पडत असेल तर तुमची जबाबदारी आहे राज्यपालांना तुम्हाला सांगायला पाहिजे, कारण ते तुमचे चीफ आहेत. राज्यपालांनी निर्देश दिल्यानंतर राज्याचा मुख्यमंत्री कधीही नाही म्हणू शकत नाही, तिथं बरोबर आहे. अनुच्छेद भरून काढण्यापासून सगळ्या गोष्टी करतात. तुम्हाला मराठी भाषा भवन बांधण्यासाठी पैशाची कमी पडते, पाच कोटीचं टेंडर आहे ते दहा कोटीचं तुम्हाला करता येते. ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या राज्यपालांना सांगून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंजूर करून घेतल्या पाहिजे. ते जर करून घेतल्या आणि त्याच्यासाठी तुम्ही शंभर दोनशे कोटीची जर मागणी केली केवळ एवढ्यासाठी, जसं आता यांनी नगरचं सांगितलं, नगरचं उपकेंद्र तुमचं नाही झालेलं आहे एक.
उपकेंद्र.
नंबर दोन, तुमची वसतिगृहाची वाईट अवस्था आहे. नंबर तीन, तुमची किचनची वाईट अवस्था आहे. हा, मुलांची खाण्यापिण्याची हेळसांड होते. म्हणजे आपण आता सीएसआरचा फंड कधी, मी परवा एस पी कॉलेजच्या कार्यक्रमाला गेलो होतो, एकशे छत्तीस वर्षांनी एस पी कॉलेजला, आणि अख्ख्या एस पी कॉलेजमध्ये जवळजवळ चारशे पाचशे लोक होते आणि त्यांचे मी सगळे लेक्चर करायचे.
हो.
एस पी कॉलेज हे प्रायव्हेटच आहे ना, हो, वैयक्तिक याच्यावरच चाललंय त्यांचं. त्यांचे विद्यार्थी जगात त्यांचे पण जसे आपले विद्यार्थी आहेत.
बरोबर.
ते जर एवढं जबरदस्त काम करत असतील तर ही तर गव्हर्नमेंटची संस्था आहे. याच्या मागे इतिहासाचा वारसा वेगळा आहे.
बरोबर.
गव्हर्नमेंट तुम्हाला देणार पैसे, तुम्ही नाही देत, तुम्ही त्यांना विनंती करा. आम्ही राज्यपालांची वेळ घेतो, राज्यपालांना जाऊन आम्ही भेटू,
नक्कीच करू, नक्कीच करू.
अगदी बरोबर.
राज्यपालांना बोला, राज्यपालांना सांग पाहिजे, मुख्यमंत्र्यांना भेटू. काही काही गोष्टी ह्या शेवटी ही अस्मितेचा प्रश्न आहे. मराठी भाषा हे उभं करण्यासाठी माझ्या भेंडी बाजारामध्ये मी त्या मतदारसंघात त्या एरियातलं आहे, एका रात्रीमध्ये पाच पाच माळे उभे राहतात लोक, दोन दोन तीन तीन माळे खाट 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 उभे राहतात.
हो.
जे सरकारी काम आणि सहा महिने थांब बोलतात ना, तुमच्याकडे किती वर्षानुवर्ष थांबत चालले.
मी लहानपणी मोठा घेतो, पण मी कुलगुरू असतो तर माझ्या विद्यापीठात मी असं जेवण मी
मग
खरं आहे, खरं आहे.
स्वतः लक्ष घातलं असतं
खरं खरं मला तेव्हा म्हणजे आदिवासी शाळा आहेत ना, तशात पण तसं पण हे असं तसंच एवढं आहे.
की झुरळ मिळतात जेवणात.
आदिवासी शाळेमध्ये हेच आहे, त्या आदिवासी शाळा कॉलेज नाही येत. त्याच्यामुळे तुम्ही आज जाताना कॉन्क्रीट द्या,
ठोस ठोस दे.
तुम्ही बोला आम्हाला, आम्ही लीड घेऊ, आम्ही तुम्हाला मदत करायची भूमिका घेऊ ना.
जर काही गरज लागली आम्हाला बोला ना, आम्ही आम्ही मदत करू ना.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजकारण विरहित तुम्हाला आम्ही राज्यपालांकडे घेऊन जाऊ आणि बोला तुम्ही. कळलं का गोसावी साहेब?
सर, पण हे आमचे प्रश्न नाही आहेत, हे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत.
हा,
बिचारे ते आता येताना लाईनीत थांबलेले आहेत भेटायला.
हो हो.
क्वांटिटी
आत्ताही अमित साहेबांसाठी ते हॉस्टेलची मुलं होती, पुढे जाऊन आणखी काही विद्यार्थी थांबले होते, ते थांबून थांबून विषय सांगत होते.
साहेब, काल बैठक घेताना मोर्चाची बैठक चालू होती, वेगवेगळ्या महाविद्यालयांमधून पोरे येऊन सांगत होती, दादा आमचा हा प्रश्न आहे, दादा आमचा, मी नव्हतो गजानजी बरोबर आहे.
हो हो हो.
तर मला वाटतं हे प्रश्न तुम्ही ॲड्रेस केले पाहिजे. तुम्ही नसाल तर तुमची खालची टीम लावा की प्राध्यापक शिक्षक असतील त्यांच्याकडे जाऊन मोकळेपणाने बोलू शकलो पाहिजे ना, आमचे हे विषय कोण सोडवणार आहे.
आमचे मनसेचे पदाधिकारी कमी आणि तुमचे पिढी आणि विद्यार्थी विद्यार्थी जास्त राज्यामध्ये.
तुमच्यापर्यंत हे सगळे विषय आले पाहिजे सर.
नाशिक आणि नगर नगर उपकेंद्राचा पहिला मजला तयार.
आणि याच्या आधी आनंद बरेच वेळा येऊन गेलेले आहेत. नंतर आपले काही सहकारी आले होते. ज्या ज्या हां ज्या ज्या मागण्या होत्या त्या आपण त्या त्यावेळेला समजून घेतलेल्या आहेत. जसं आपण सांगितलं की विशाखा समितीमध्ये महाविद्यालयात विद्यार्थिनींचा समावेश असायला पाहिजे. तर आधी काय झालं त्याच्यापेक्षा आता पुढे आपल्याला ॲक्शन प्लॅन कसा घेता येईल आणि त्या दृष्टीने आपण प्रत्येक महाविद्यालयामध्ये त्याच्यात विद्यार्थिनींचा समावेश असेल याची नक्की आपण त्याची माहिती घेऊन त्याच्यावर सारखं कंटिन्युअस त्याचा आपण फॉलोअप करूयात. म्हणजे त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवता येईल की whether the things are moving in the right direction. त्या दृष्टीने आपण नक्कीच त्याच्यावर ॲक्शन घेऊ.
त्याच्यात मी थोडा इंटरव्ह्यू करू.
हां, बोला सर.
त्याच्यात तुम्ही प्रत्येक तुमच्या अखत्यारीत असणाऱ्या
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.